गेली 12 वर्ष झाली या शाळेत शिकवते मी, पण एकही दिवस असा गेला नाही की मी दमले नाही. काय दंगा करताय ती मुलं, काय दंगा करताय ती मुलं. शी बाई.
May I come in madam?
कोण आहे?
मी मोरे. मोरे.
मोरे?
हां.
मोरे, एक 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 मिनिट जरा थांबा प्लीज, थांबा जरा.
ओ ओ ओ शुअर, ओके. थांबायला सांगितलेलं आहे, काही काय
बाय बाय. ऐ ग मोरे,
काय
शांत स्व शांत प्लीज. मेरे
मोरे मोरे, मी More More More.
More please come in.
हां
More,
हां,
आज अचानक कसं काय येणं केलं?
ते अचानक म्हणजे कसं, सचिन म्हणाला की पुढल्या आठवड्यात तुम्ही ह्याची तोंडी परीक्षा घेणार आहोत म्हणून.
हो, पण मोरे तुम्ही काळजी नका करू, तुमचा मुलगा हुशार आहे.
पण जरा प्रॉब्लेम आहे, पुढच्या आठवड्यात हा काही शाळेत येऊ शकणार नाही. काय समजली?
का मोरे, काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, प्रॉब्लेम वगैरे काही नाही आहे.
मग?
ते आमच्या घरात लग्न आहे.
अहो सचिन लहान आहे अजून, ह्या वयात त्याचे लग्न केलं ना तर पोलीस आत टाकतील तुम्हाला.
ओ ह्या वयात? ओ ह्याचं कुठल्याही वयात लग्न केलं ना तर पोरीवर अन्याय केला म्हणून आम्हाला पण हात टाकतील. आणि मुला सांगायची गोष्ट म्हणजे काय आहे, आमच्या घरात ह्याचं लग्न नाही आहे,
ओह, मग कुणाचं लग्न आहे? का काय झालं? कुणाचं लग्न आहे?
माझं.
मोरे,
हा?
तुम्ही लग्न करताय?
हो
मोरे, लग्न करताय तुम्ही?
हो.
मोरे, करताय तुम्ही?
अहो मी गरज म्हणून करतोय. तुमचं हे जे चाललंय ना ते आठवत नाही म्हणून ना, किंवा व्हेरिएशनच्या नावाखाली फाजीलपणा चाललेला आहे, बरोबर ना? पण खरंच सांगतो, मी खरंच लग्न करतोय हो.
ओ बाई, ओ बाई, ओ बाई, तुमचा काहीतरी नेम चुकतोय. बापूस लग्न ठरलाय माझ्या. मला का मारता तुम्ही?
सगळं तुझ्यामुळे झालंय. तुला सांगता येत नाही माझे वडील लग्न करतायत, लग्नासाठी मुलगी शोधतायत. हे म्हणजे कसं माहितीये, आपल्या शेजारचा फ्लॅट विकायला असतो, अख्ख्या जगाला माहिती असतं, पण आपल्याला माहिती नसतं. अरे तुझे वडील लग्न करतायत, जगाला माहिती आहे, पण तुझी जी शिक्षिका आहे तिला माहिती नाही.
हो
हे तू आधी सांगितलं असतं तर मी प्रपोज नसतं केलं त्यांना.
अहो काय बोलता वाय काय?
मोरे मोरे मोरे, माझं तुमच्यावर प्रेम आहे मोरे. मोरे मोरे, मला तुम्ही भयंकर आवडता मोरे.
अरे नाही रे.
हा आवडतो?
हो.
याच्यात आवडण्यासारखं काय?
काय
मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
नाही, गैरसमज नाही मोरे. आठवा, गेल्या वर्षी पालक मीटिंग होती, आठवली तुम्हाला?
काय
त्या वर्षी सगळे पालक माझ्या विरुद्ध बोलत होते, पण मोरे तुम्ही, फक्त तुम्ही माझ्याबद्दल बोलत होतात, माझ्या बाबतीत बोलत होतात, माझ्यासाठी भांडत होतात मोरे. त्यावेळेलाच माझ्या लक्षात आलं, माणसाचा चेहरा कितीही घाणेरडा असला तरी मन चांगलं असायला हवं.
ते मन चांगलं एवढंच बोला ना, मागचं कशाला बोलायला पाहिजे ना, काय तेवढं काय हे नाही ना.
नाही हो, मी तेव्हाच ठरवलं होतं, ज्याचं मन चांगलं असेल ना मी त्याच्याशीच लग्न करीन. म्हणून मोरे, अजूनपर्यंत अविवाहित आहे मी. हो मोरे, मग अचानक तुम्ही माझ्या आयुष्यात आलात.
मी? अहो मी कधी तुमच्या आयुष्यात आलो?
व्हॉट्सअपने आयुष्यात आलात.
अच्छा गॉड,
तुम्ही आलात, मग तुमचे messages, good morning, good night असे मेसेजेस माझ्या आयुष्यात आले मोरे.
बापूस, तू मला घरी ए चल एवढाच बोलतस आणि मॅडमला तू गुड मॉर्निंग गुड नाईटचे मेसेज पाठवतस?
तू असा काय प्रसंग काय बोलतोस काय? हो मॅडम, तुम्ही ना माझ्या मुलाच्या शिक्षिकात ना, म्हणून तुम्हाला आदराने गुड मॉर्निंग गुड नाईट असं मी मेसेज पाठवले आहेत, पण देवा शपथ माझ्या मनात काय नाही हो देवा.
नाही नाही मोरे, खोटं बोलू नका, खोटं बोलू नका. जर तुमच्या मनात काही नसेल तर शेरो शायरी कशाला पाठवली असते तुम्ही मला? तुम्हाला आठवते मोरे, तुम्ही तो पहिला शेर पाठवला होता, माझा तर तोंडपाठ सुद्धा आहे. जब आते हो तुम सामने तो हो जाता हूँ बेहाल, जब आते हो सामने तो हो जाता हूँ बेहाल, देखता रहता हूँ तुम्हारी बड़ी बड़ी आंखें और बड़ी बड़ी आंखें और
अरे घुंगराले बाल.
ऐ गं!
घुंगराले बाल. हं? हा शेर तू मॅडमला पाठवलास? तू रात्री मला बोललास की माझ्यावर तो शेर आहे. हं? बडी बडी आखे, घुंगराले बाल.
नाही रे नाही, तुझ्यावर नाही. तो शेर मला पाठवला होता त्यांनी मोरे.
आ
आणि तो आठवा दुसरा शेर,
दुसरा
तो ऐकवा ना मला.
कुठला?
तिळावरचा शेर ऐकवा ना मोरे.
नको नको, इथं नको, इथं
मोरे ऐकवा ना, मला ऐकायचं तुमच्याकडनं, मी आतुर झाले मोरे, ऐकवा प्लीज, ऐकवा ना
कल्ला हो आतुर होऊन काय, माझा पोरगा इथं. अगं पोरगा बाजूला उभा आहे.
बापूस, मी डोळे बंद करते.
अरे वसाड्या कान उघडायत ना तुझं, ऐकशील नाही?
मोरे, ऐकवा ना तो शेर.
हा नाही नाही, कसं आहे, तिलावरचा अनेक आहेत शेर माझ्याकडे, पण नेमका कुठल्या तिलावरचा तुम्हाला मी शेर पाठवतो तो आठवत नाही.
हा
काय समजली?
काय मोरे? मोरे
हा हे काय?
गालावरच्या तिळाचा
अच्छा गालावरच्या.
ऐकवा ना, ऐकवा ना.
अच्छा अच्छा, तो काय, तुझ्या गालावरचा तिल,
हो ऐक
तुझ्या गालावरचा तिल त्याने चोरून नेलं माझं दिल.
मोरे, मोरे असं सरकन काटा आला माझ्या अंगावर. मी एकदम एकदम खुश झाले मोरे, मी एकदम खुश झाले.
अरे खुश व्हायला तुझ्या गालावर तिल कुठे आहे? अरे माझा बापूस आहे ना, तुला नुसते मेसेज फॉरवर्ड करत राहते.
नाही नाही मोरे, त्या दिवशी तुम्ही मेसेज फॉरवर्ड केलात ना, त्या दिवसापासून मी माझ्या गालावर तीळ काढायला लागले. हा बघा.
नाही नाही, हे बघा काय आहे, मला सगळे आलेले मॅसेज आहेत ना, मी कधीच वाचत नाही, मी ते डायरेक्ट फॉरवर्ड करतो का नाही, काय समजले? आणि बाई तुमचा ना गैरसमज होतोय, असं काही नाही. मी काय सांगतो, हे बघा, मी ना तुमच्याबरोबर लग्न नाही करू शकत.
का?
नाही नाही हो, मी माझ्या मुनमुनला नाही विसरू शकत, नाही विसरू शकत.
एक एक मिनिट, ही मुनमुन कोण आहे?
मुनमुन, मुनमुन माझी होणारी बायको,
ही बासरी जीव घेणार आहे माझा एक दिवस.
मुनमुन घोष नाव आहे तिचं,
खुश
बंगाली आहे.
मोरे, तुम्ही एका बंगाली मुलीशी लग्न करताय?
हा हो, काय माहिती काय, मी जे मेसेज तुम्हाला फॉरवर्ड करायचो ना, असं मी 3-4 मुलींना हे मेसेज फॉरवर्ड करायचो. हो, पण त्याच्यात ती बंगाली मुलगी आहे ना, ती फार चपल निघाली, मला लगेच पडली. काय समजली?
मोरे, तुम्ही जे मेसेज मला फॉरवर्ड करायचं ते आणखीन कुणालाही फॉरवर्ड करायचं? मोरे, असे वागलात तुम्ही माझ्याशी? एका बंगाली मिठाईसाठी या लवंगी मिरचीला नाही म्हणालात तुम्ही?
तुम्ही लवंगी मिरची, हो भोपली मिरची दिसावा आहे तुम्ही.
भोपळी असणार तरी शेवटी ती मिरचीच आहे आणि मिरचीचा झटका हा बसतोच. मोरे मोरे, तुमच्या बरोबरच्या आयुष्याची किती स्वप्न रंगवली होती हो मी.
तुम्हाला सांगितलं कोणी याच्यावर स्वप्न रंगवायला? हा, ह्याच्याशी लग्न न करणं ना हे चुकी जीवन आहे.
हो, आता बघा तुमचं हे सुखी जीवन आहे ना ते कसं मी वाईट करून टाकते.
हा
हो म्हणजे काय करणार आहोत तुम्ही?
सांगते ना, तुमच्या या मुलाची तोंडी परीक्षा पुढच्या आठवड्यात होती की नाही, ती मी आत्ताच घेणार आहे.
काय? हो हा बघा, हो असं करू नका तुम्ही, नापास करू नका. मी माझ्या बायकोला वचन दिलंय, जेव्हा गेली तेव्हा हा तिसरी पास होईल तोपर्यंत मी लग्न करणार नाही, तिसरी पास झाल्यावर मी लग्न करीन.
तुम्ही जरा शांत बसा, आता ह्याची परीक्षा.
नाही नाही असं करू.
बस इथे पहिल्यांदा, खाली खाली बस पहिल्यांदा. इंग्लिशचा प्रश्न, झेकोस्लोवाकियाचं स्पेलिंग सांगायचं.
हो मला नाही माहिती, मला कुठं
झेकोस्लोवाकियाचं स्पेलिंग सांग
जेको
लवकर.
GOA
गोव्याचा स्पेलिंग आहे बसाड्या.
नापास, इंग्लिशमध्ये नापास झाला तुमचा मुलगा.
अहो असं नका हो.
उभा राहा, उभा राहा पहिल्यांदा.
सोपं सोपं
गणिताचा प्रश्न, गणिताचा प्रश्न, पाढे म्हण पटकन. 123चा पाढा म्हण, 123चा पाढा म्हण.
123.
हो,
तुम्ही तर मला 20 पर्यंतच पाढे शिकवल्यात.
तुझा बाप नाही मला वेगवेगळे मेसेज पाठवायचा तयार करून, तसा पाढा तयार करून पाठव. बोल पटकन.
बोल बोल.
123.
123 1 123, 123 दुने 87, 123 त्रिक 88, 124.
हा पाढा आहे 123, हा पाढा आहे. गणितात सुद्धा तुमचा मुलगा नापास झालाय. हा, आता भूगोलाचा प्रश्न मला सांग, विशाखा नक्षत्र कुठे?
सोपा विचार
अंबरनाथ.
विशाखा सुभेदार नाही, विशाखा नक्षत्र. भूगोलात सुद्धा नापास झाला. इतिहासाचा प्रश्न, तिसरं महायुद्ध कधी झालं?
तिसरं बापूस तो हिटलर मेला तेच ना?
नाही, तुझा बापूस नाही ना तेव्हा वासाड्या. अरे तिसरं महायुद्ध अजून झालंय कुठं?
तुमचा मुलगा ना सगळ्या विषयात नापास झालाय, कळलं? आता मी त्याला लेखी परीक्षेत सुद्धा पास करणार नाही.
हो असं करू नका हो प्लीज. मी याच्या आईला वचन दिलं जेव्हा गेली तेव्हा, काय हा जोपर्यंत तिसरी पास होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. आणि हा वसाडा दुसरीतच 4 वर्षे होता, आता कसा बसा तो चौथीत गेला, त्याला परत तिसरीत आणू नका हो प्लीज.
मग लग्न करा माझ्याशी.
नाही जमणार, कारण मी माझ्या मुनमुनला नाही सोडू शकणार.
नाही सोडू शकणार?
नाही.
मग तुमच्या मुलाला पास करणं मलाही नाही जमणार.
बापूस, अरे माझ्या भविष्याचा प्रश्न आहे, माझ्यासाठी मुनमुन आत्याला नाही बोल.
हो घात केलास वसाड्या, घात केला. अरे आत्या म्हणून आमचं नातच बदलून टाकलंस वसाड्या. अरे केवढं माझं त्या मुनमुनवर प्रेम जमला होता. नाही नाही नाही, अरे मी मुनमुनला नाही सोडू शकत प्लीज.
नाही, आता तुम्हाला सोडायलाच लागणार आहे.
ठीक आहे,
मुनमुनला फोन करा
माझ्या पोराच्या भविष्यासाठी म्हणून मी मुनमुनला फोन करतो.
लवकर.
मुन मुन हॅलो मुनमुन, मी मोरे बोलबो, आपलं लग्न मोडबो, आता फोन ठेवबो. ती बंगाली आहे ना म्हणून बंगालीत बोलतोय.
हा तेच.
हा ठेव गो आता, ठेव गो. आणि मालवणी झाला. हे बघा मी काय म्हणतो, मी माझं लग्न मोडलेलं आहे, आता माझ्या पोराला तेवढा पास करा प्लीज.
हो, आता लगेच लगेच तुमच्या मुलाला पास करते. एक साधा प्रश्न विचारते. सचिन बाळा इकडे ये आणि मला सांग तुझं संपूर्ण नाव काय?
हा? हं? हा? हा? माझं नाव सचिन पद्माकर मोरे. पद्माकर बापू, तुझं नाव काय रा?
अरे
पद्माकर नाही, माझं नाव प्रभाकर आहे.
गधड्या.
अरे वसाड्या, माझं नाव विसरलास? माझ्या नावातच तू फंबल मारलास. नाही, मी ह्या मुनमुनला आता सोडणार नाही तुझ्या मुलं.
नाही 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 मोरे, नाही प्लीज मोरे,
हो नाही नाही, मुनमुनला सोडणार मी, मुनमुन बरोबर लग्न करणार.
मी त्याला नापास करीन.
अहो मॅडम, हा नापास होऊन होऊन परत ना पाण्यात आला ना तरी मला काय फरक पडणार नाही.
मोरे
नाही, मी आता मुनमुनला फोन करणार नाही.
मोरे ऐका प्लीज मोरे, तो नापास होईल, ऐका मोरे.
तुम्ही गप्पा बसा. मुना मुना, हॅलो मुनमुन, आपलं लग्न होईबो, आता मी येईबो. हा इला इला झालं, मालवणी झालं बरं.
मोरे.